disamaji-kahitaree. बालादपि सुभाषितम् ग्राह्यम्. आज ऑफिसमधून धीरज आला तो जरा चिंतेतच. बहुराष्ट्रीय कंपनीत माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात तो कामाला होता. Information technology. मंदी असल्यानं आणि सध्या त्याच्याकडे प्रोजेक्ट नसल्यानं त्याला आजपासून बेंचवर बसवण्यात आलं होतं. कंपनीच्या इतिहासात अशा रीतीनं काम नसणाऱ्याला बेंचवर बसवण्याचं रूपांतर बरेचदा कामावरून काढून टाकण्यात झालेलं त्यानं स्वतः पाहिलं होतं आणि म्हणूनच त्या विचारातच तो चिंतेत होता. तो तसा बसला असताना त्याचा चार वर्षांचा मुलगा समीर त्याच्याजवळ आला आणि विचारता झाला, बाबा बाबा, तू मोठा झाल्यावर कोण होणार? समीरच्या त्या निरागस प्रश्नाची त्याला गंमत वाटली. त्याच्या प्ले ग्रुपमध्ये बहुधा शिक्षिकेनं काही खेळ घेतले असतील, ते तो घरी वडिलांबरोबर खेळत होता. धीरजला वाटलं. विचार केल्यासारखं दाखवत तो म्हणाला, मोठा झाल्यावर ना मी बाबा होणार. <laughs> आ? समीरनं निषेधाचा सूर लावला. तो तर तू आत्ताच आहेस, तू पुढं काय होणार? तुला काय व्हावंसं वाटतंय? ओके, मोठा झाल्यावर मी I T engineer होणार. धीरजनं दुसरं उत्तर दिलं. बाबा, तू मला चिडवू नकोस हं. तू तर आत्ता आहेसच मुळी इंजिनियर. समीर फुरगटला. बाबा रे, मला नाही कळत आहे तुला काय म्हणायचं आहे ते. काय उत्तर देऊ मी तुला? धीरजचं ओढून ताणून आणलेलं उसनं अवसान गळू लागलं होतं. बाबा, मी तुला किती साधा सोपा प्रश्न विचारतोय. मोठा झाल्यावर तुला काय व्हायचंय? तुला माहीत आहे ना की तुला जे काही व्हायचंय ते तू बनू शकतोस. समीरच्या या बोलण्यानं जणू आकाशवाणी झाल्यासारखं धीरजला वाटलं. लेकाच्या बोलण्यावर विचार करण्यात तो एवढा गर्क झाला की त्याच्या उत्तराची वाट पाहणारा समीर शेवटी कंटाळून निघून गेला. त्याचं धीरजला भानही नव्हतं. दोन मिनिटांच्या त्या संवादात समीरनं धीरजचे डोळे उघडले होते. त्याचं वय, संसार, मुलगा, शिक्षण, आर्थिक परिस्थिती या सगळ्या सगळ्यांची कोणतीच बंधनं त्याच्यावर नव्हती. आपलं लग्न झालंय, मुलाच्या बायकोच्या पालनपोषणाची जबाबदारी आपल्यावर आहे, आपण पस्तीशीला आलो आहोत. या आणि अशा गोष्टींचा बाऊ करायची गरज नव्हती. आजही प्रयत्न केले तर त्याला जे हवं ते तो बनू शकत होता. आजही तो स्वप्न बघू शकत होता आणि आपल्या मेहनतीनं ती खरीही करू शकत होता. अजून खूप पल्ला गाठायचा होता त्याला. कारकीर्द आत्ता तर नुकती कुठं सुरू होत होती. भार उचलायला अजूनही खांदे मजबूत होते.
वाटचाल करण्यासाठी पायांमध्ये ताकद होती, तल्लख मेंदू होता आणि धडाडीचं हृदय होतं. आज लेकानं त्याला सहजी जाणीव करून दिली होती. पिक्चर तो अभी काफी बाकी है मेरे दोस्त. उद्या नाही तर चार दिवसांनी कदाचित कंपनीत प्रोजेक्ट मिळेलही, आणि समजा नाही मिळालं तर निखिल त्या डाटा मिनिंगच्या स्टार्टअपबद्दल विचारत होता. मधुरा त्या व्हर्च्युअल रियालिटी प्रोजेक्टबद्दल बोलत होती. आपला कॉलेजचा रिन्युएबल एनर्जीचा प्रोजेक्टसुद्धा विचारात घेता येईल. आपल्याला दुसरी नोकरी बघता येईल किंवा स्वतःच नवी व्यवस्था सुरू करता येईल. या असंख्य सकारात्मक शक्यता लक्षात येत गेल्या आणि धीरजची निराशा कुठल्या कुठं पळून गेली. वेळेप्रसंगी लहानांकडून सुद्धा काही शिकता आलं तर शिकावं. बालादपि सुभाषितम् ग्राह्यम् हे त्याला आज तंतोतंत लागू पडलं होतं. धीरज उठला आणि समीरकडून आज आणखीन काय नवीन शिकायला मिळतंय ते बघण्यासाठी त्याच्याशी संवाद साधू लागला. इति मकरंद. श्रीराम.